नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोलीम वांग्याची सुकी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे कोलीम आहे, हे वजनाप्रमाणे 50 ग्रॅम आहे आणि वाटीमध्ये ही पूर्ण वाटी भरलेली आहे आपली. हे 3 ते 4 वांगी मी घेतलेली आहेत. छोटी वांगी असतील तर 4 घ्यायची आणि मीडियम साईजची 3 घ्यायची आहेत. हा मोठा कांदा आहे, हे मी मोठे 2 कांदे घेतलेले आहेत. हा एक टोमॅटो आहे. हे थोडंसं आपल्याला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण लागणार आहे, 1 चमचा भरूनच लागणार आहे हे. त्यानंतर लसणीच्या पाकळ्या आहेत, कढीपत्ता आहे, हा मालवणी मसाला आहे, गरम मसाला, हळद, मीठ आणि कोकम आहेत. हे कोकम मी 4 ते 5 कोकम घेतलेले आहेत. आपल्याला पहिल्यांदा हे कोलीम आहे ते थोडंसं ह्याच्यावर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जो कोलीमला वास येतो तो येत नाही आणि थोडासा कडवटपणा पण असतो तो पण आपल्याला जाणवत नाही खाताना, म्हणून हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता आपलं तेल गरम झालंय. आपण सर्वप्रथम लसूण टाकून घेऊया. लसूण आणि हे कढीपत्ता आहे तो आपण इथे टाकून घेऊया, तो चांगला परतवूया. लसणाच्या 7 ते 8 मी पाकळ्या घेतल्या होत्या आणि थोडासा कढीपत्ता घेतला होता. इथे मी हे कांदा टाकते. आता आपण कांदाही परतवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो हे परतवून घेऊयात आपण. तुम्ही पाहू शकता कांदा आणि टोमॅटो आता आपला शिजला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये एक एक मसाले ॲड करूया. आपण आधी हळद टाकून घेऊया. नंतर हा मालवणी लाल मसाला आहे, हे मी 2 चमचे इतके हा मालवणी लाल मसाला टाकतेय. त्यानंतर हा गरम मसाला टाकते. गरम मसाला थोडाच आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर ही वांगी मी टाकतेय. वांगी टाकल्यानंतर आपण हा जो कोलीम होता तो भाजून स्वच्छ धुवून घेतलाय, तो आता आपण यामध्ये ॲड करूया. आपण मीठ ॲड करूयात. मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाहीये, सुक्या मच्छीमध्ये मीठ असतं म्हणून मीठ थोडं कमीच टाकायचं. नंतर आपल्याला कमी वाटलं तर आपण ॲड करू शकतो. आणि आता हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे ते एवढा 1 चमचा भरून मी यामध्ये टाकतेय. आपण हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये कोकम टाकते. हे कोकम 5 ते 7 कोकम आहेत. कोकम आपल्याला टाकावंच लागणार आहे कारण आंबटपणा येण्यासाठी म्हणून कोकम आपण टाकतो. सुक्या मच्छीमध्ये आणि मच्छीमध्ये आपल्याला कोकम आवश्यक असतं. थोडंसं पाणी टाकून आता आपण हे शिजवूया. आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाहीये, पाणी थोडंच टाकायचं आहे. वांगी शिजण्यापुरतीच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता आपण झाकण ठेवून शिजवूया.
तुम्ही पाहू शकता आता आपली कोलीम आणि वांग्याची भाजी तयार आहे. एवढीच आपल्याला ठेवायची, जास्त पातळ करायची नाहीये, ही अशी सुकीच ठेवायची आपल्याला. तयार आहे कोलीम आणि वांग्याची भाजी. खाण्यासाठी तयार आहे कोलीम वांग्याचं तिखलं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.